गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यावहारिक जगात लागणारा एक घटक पाहणार आहोत जो scholarshipला आहे आणि तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्हाला बँकेचे व्यवहार करताना तो उपयोगाला येईल. ठीक आहे, घटक सोपा आहे, त्याच्यामध्ये काही सूत्र आहेत आणि व्यवहाराची रीत पण सोपी आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही एकदा समजून घेतलं की तुम्हाला तो अवघड वाटणार नाही. आपण आधी कन्सेप्ट समजून घेऊ, बेसिक पासून समजून घेणार आहोत. याचा ऑलरेडी आपण एक प्रॅक्टिस सेट केलेला आहे, पण तो हा घटक संपल्यानंतर बघायचा आहे. ठीक आहे, चला बघा, आपण आज सरळ व्याज पाहणार आहोत. सरळ व्याज गणिताच्या ह्याच्यामधला हा आपण भाग पहिला तयार करतोय. त्याचा व्यवहार कसे असतात बघा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी गावात हिंडताना बघितलं असेल, बँक आहे, पतसंस्था आहे, कुठली पण पतसंस्था असते तिचं नाव असतं, किंवा बँक आहेत. आता महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात सगळ्यात मोठी बँक आहे ती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. मग त्याच्यानंतर महाराष्ट्रात काम करते Maharashtra bank of Maharashtra, अजून आहेत HDFC आहेत, ICICI आहेत, IDBI आहे, अनेक बँक आहेत. मग या बँका काय करतात माहिती का, या स्वतः बँक एक व्यवस्था आहे. बँक काय करते, स्वतः मिडलमॅन म्हणून काम करते. मिडलमॅन म्हणजे मधला माणूस. काही लोक बँकेला पैसे देतात. बघा मी काय सांगतोय, एक म्हातारी व्यक्ती आहे, रिटायर्ड झालेली आहे, तिच्याकडे रिटायर्ड झाल्यानंतर 10 लाख रुपये आले, तिने ते बँकेत ठेवले. त्या व्यक्तीने जे बँकेत ठेवले त्याला म्हणतात ठेव. काय म्हणतात? ठेव. ठेवली ती ठेव. ठीक आहे, आणि ज्याने ठेवली त्याला म्हणतात ठेवीदार. काय म्हणतात? ठेवीदार. ज्याने ठेवली, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी ठेव ठेवलेली बँकेकडे. आपण बँकेचा व्यवहार पाहत आहोत. ती ठेव ठेवल्यानंतर बँक काय करते, ती रक्कम घेते आणि स्वतः इतर लोकांना वाटते. वाटते म्हणजे कर्ज म्हणून वाटते. काय म्हणून वाटते? कर्ज म्हणून. मग आता बँकेने त्या व्यक्तीकडून घेतली तर त्या व्यक्तीला ती, आपण टक्केवारीच्या भाषेत समजून घेतलेले टक्केवारी तुम्ही बघितली असेल आधी. समजा बँकेने त्या जे म्हातारी व्यक्ती आहेत त्यांना 5% व्याज दिलं, तुम्ही आमच्याकडे रक्कम ठेवली, आम्ही तुम्हाला 5% व्याज देऊ. ओके, म्हणजे 10 लाख रुपये ठेवले, त्याच्यावर 5% त्यांना रक्कम दिली. मग आता त्यांच्याकडे जी घेतलेली रक्कम आहे 5 लाख 10 लाख, ती त्यांनी 10 लोकांना वापरायला दिली. एकाला 1 लाख, दुसऱ्याला 1 लाख, तिसऱ्याला 1 लाख, चौथ्याला 5 लाख, असे 10 लोकांना दिली. ते देताना काय करतात, इकडचं 5% त्यापेक्षा इकडे ते 8% देतात. किती टक्क्याने देतात? 8%. म्हणजे काय होतं, त्यांच्याकडनं 3% जास्त व्याज त्यांना मिळतं. बरोबर आहे. आता मी उदाहरण रकमेच्या भाषेत सांगतो. समजा या व्यक्तीला त्यांनी 50,000 रुपये व्याज दिलं वर्षाकाठी, तर त्यांना इकडून जमा झालं 80,000. किती झालं?
80,000. म्हणजे बँकेला कर्ज जे घेतात त्यांना कर्जदार म्हणतात. या कर्जदाराकडून बँकेला आले 80,000, त्यांनी ते जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांना दिले 50, म्हणजे बँकेला काय झाला? 30,000चा नफा झाला. बँकेने ठेवीदाराला दिले 50,000, बरोबर, इथं 50 केली तो, आणि बँकेला कर्जदारांकडून ज्यांना कर्ज वाटलं त्यांच्याकडून आले 80,000, बरोबर आहे, 80,000, हा हजार म्हणजे के, ठीक आहे. मग हे जे 80,000 आहे बँकेला याच्यात नफा मिळाला 30 के, किती मिळाला? 30,000. आले लक्षात? अशा प्रकारे बँक नफा मिळवते, बरोबर आहे. आता आपल्याला या 2-3 कन्सेप्ट समजून घ्यायच्या. बघा, आपण हे बघितलं की बँक ठेवीदाराकडून रक्कम घेते, जी घेतली त्याच्यावर व्याज देते, मग आता जी ठेवली आणि त्याच्यानंतर समोरच्या माणसांना कर्ज देते. नीट बघा, आता जे कर्ज दिलंय पुढच्याला त्याला मुद्दल म्हणतात. काय म्हणतात? मुद्दल, ठीक आहे. त्याचा आपण म असा वापर म्हणू, त्याला म करू, ठीक आहे, मुद्दल, ओके. समोरच्याला दिलं वापरायला, म्हणजे त्या आजोबांकडनं आलेले 10 लाख होते, 10 लोकांना दिले 1-1 लाख रुपये मुद्दल, ठीक आहे. मग त्याला मुद्दल म्हटलं. त्याच्यानंतर बँकेने काय केलं, तुम्हाला आम्ही रक्कम कर्ज म्हणून वापरायला दिली, मग काही काळाकरता तुम्हाला कितीला पाहिजे, तुला 3 वर्ष पाहिजे, तुला 3 वर्ष पाहिजे, तुला 3 वर्ष पाहिजे. मग जी दिली ना, जो काळ होता ती होती मुदत. मुदत म्हणजे काय? काळ. या काळाला म्हणतात क. काय म्हणतात? क. आपण त्याची छोटी नावं ठेवतोय क, ठीक आहे. <clears throat> आता आपण बघितलं त्या आजोबांना बँकेने 5% दर दिला, म्हणजे 100 रुपयावर 5 रुपये एक्स्ट्रा दिले, बरोबर, 5%. आणि इकडं 8% दर दिला. हा जो दर होता ना, हा दर म्हणजे काय झाला? व्याजाचा दर होता. हा दर कशाचा होता? व्याजाचा. बँक जे घेते ना त्याचा शॉर्ट फॉर्म आहे दर, ठीक आहे. मुद्दल म्हणजे म, काळ मुदत म्हणजे क, आणि दर म्हणजे व्याजाचा द, ठीक आहे. 3 गोष्टी आपल्याला कायम लागणार आहेत सरळ व्याजात. लक्षात आले? सरळ व्याज शिकताना बँकेचे व्यवहार पाहत आहोत, त्याच्यामध्ये रक्कम घेतली आणि आपल्याला पुढची द्यायची, ठीक आहे. चला आता आपण सूत्र बघू. बघा आता आपण त्याचं सूत्र समजावून घेऊ आधी, ठीक आहे. कर्जाऊ रक्कम आहे, मुद्दल आहे, मुदत आहे आणि दर आहे. सूत्र त्याचा असं आहे बघा, मुद्दल सूत्र लक्षात ठेवावं लागेल. मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100, ठीक आहे. आलं लक्षात? हे सूत्रे पाठ करा अथवा सराव करा, तुमच्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. साधारणपणे याचे जर एक 10 उदाहरणं सोडवले तर हे पाठ होऊन जात. किती उलट सुलट फिरवलं तरी ते तुमच्या लक्षात राहत. उलट सुलट फिरवलं म्हणजे काय ते मी तुम्हाला समजावून सांगतो. आता बघा, आपण इकडे ह्या लिहिलेले होते आधीच मुद्दल म्हणजेच याला शॉर्ट फॉर्म मध्ये लिहायचं असेल तर काय, या मुद्दलला आपण काय म्हटलं म, बरोबर आहे. मुदतला काय म्हटलंय क, आणि दरला काय म्हणलंय? द भागिले 100. आता याला तुम्ही लक्षात ठेवायला कसं ठेवता? मदक भागिले 100. किती सोपं आहे, मदक भागिले 100. मदक म्हणजे काय? म म्हणजे मुद्दल, क म्हणजे काळ, द म्हणजे दर, भागिले 100. मदक भागिले 100. ज्या अक्षरांमध्ये कोणतं चिन्ह नसतं त्याच्यात असतो गुणाकार. काय असतो? गुणाकार. म गुणिले क गुणिले द भागिले 100. सूत्र लक्षात आले. मग आता हे म म्हणजे काय? मुद्दल. हा क म्हणजे काय? काळ. आणि हा द म्हणजे काय? व्याजाचा दर. ठीक आहे. आता आपण एक रक्कम टाकू आणि उदाहरण सोडू. ओके, चला रक्कम टाकून घेऊ. बघा आता आपण स्क्रीनवर एक उदाहरण लिहिलेलं आहे इकडच्या बाजूला, तुम्ही झूम करून उदाहरण सोडू शकता. याच्यासाठी हे सूत्र आहे, हे सूत्र वापरायचं. मी संख्या सोप्या घेतलेल्या आहेत आणि त्याचं कॅल्क्युलेशन करायचं. तुम्हाला करायचं असेल तुम्ही व्हिडिओ पॉज करा, झूम करा, गणित सोडवा, आणि नसेल तर आपण पुढे जाऊ. ज्याला करायचंय तो सोडून घेईल, नसेल तर बघून घ्या. <coughs> बघा आता सूत्र काय सांगतंय? मदक भागिले 100. मग मी इथं लिहितो म गुणिले द गुणिले क भागिले 100. ओके, बघा बरं आता आपण याच्यात त्याच्या फिगर्स भरू, रक्कम टाकू. मुद्दल किती आहे? 10,000 टाकलंय. दर किती आहे? 5% दर, 5% दर आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर रक्कम किती आहे, वर्ष किती आहेत, कालावधी 2. 10,000 गुणिले 5, बघा मी लिहिलंय मुद्दलचं 10,000, दराचं लिहिलंय 5,000 आणि रक्कम कालावधी लिहिलेला आहे 2 वर्ष, भागिले 100. याचं कॅल्क्युलेशन खूप सोपं आहे. ठीक आहे, अजिबात गोंधळायचे नाही, काहीच नाही. झूम करा, त्या बाजूला बघून घ्या. ठीक आहे, हा शून्य गेला, हा शून्य गेला, भागिले म्हटल्यावर कट करायचा. किती उरले हो? 100. 100 ला गुणा 5 ने, 100 गुणिले 5 500, आणि 500 ला गुणले 2 ने, 500 दुने 5 दुने 10 झाले 1000. 500 दुने 1000 रुपये. काय झालं हो? व्याज झालं. 10,000चं 5% दराने 100 गुणिले 5 बरोबर 500, आणि 500 ला गुणिले 2, 500 दुने 1000, 1000 रुपये व्याज झालं. ठीक आहे, मग आपण काय पाहिलं? आपण सरळ व्याज काढलं. किती काढलं सरळ व्याज? 1000 रुपये निघालं. मग आता त्याने बँकेकडनं किती घेतले होते मला सांगा? 10,000. बँकेला त्याला ते 10,000ही द्यावं लागतील परत, आणि 1,000 व्याज झालेले परत द्यावं लागेल. म्हणजे त्याला द्यावे लागतील 10,000 अधिक 1,000 म्हणजे तो बँकेकडे देणार आहे 11,000 रुपये. हे जे एकत्रित दिले ना व्याज अधिक मुद्दल, याला म्हणतात रास. काय म्हणतात? त्याने रास जमा केली. काय केली? म्हणजे त्याने केलं मुद्दल अधिक व्याज बरोबर होते रास. समजले? परत आपण एक स्वतंत्र उदाहरण घेऊन समजून घेऊ. आधी काय केलं आपण, या उदाहरणावर व्याज काढलं आणि व्याजामध्ये मूळ रक्कम बँकेची घेतलेली 10,000 आणि त्याचं व्याज दोन्ही जमा करून 11,000 बँकेला भरले 2 वर्षानंतर. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण पाहू. बघा आता आपण समोर रास पण लिहून ठेवली आणि सरळ व्याजाचं सूत्र लिहिलेलं आहे. सरळ व्याजाचं सूत्र आपण काय पाहिलं, मदक भागिले 100, म गुणिले इथं सॉरी इथं मुद्दल गुणिले 100. क्लिअर करून घ्या आपण. बघा याच्यामध्ये मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी. ठीक आहे, मदक गुणिले मदक भागिले 100. ओके, हे सूत्र आहे सरळ व्याजाचं. मग आता मी तुमच्या समोर स्क्रीनवर एक उदाहरण दिलेलं आहे, सोपं उदाहरण आहे. त्याच्या याच्यामध्ये फिगर भरायच्यात, फक्त रकमा टाकायच्यात आणि उदाहरण तुम्हाला सोडवता येईल. तुम्ही व्हिडिओ पॉज करून गणित सोडवा आणि काय उत्तर येते ते आपण चेक करू. ठीक आहे, चला ज्यांना नसेल आपण कंटिन्यू करू पुढं. मुद्दल किती दिलंय? 20,000. बर, इकडे टाकू आपण, चला मुद्दल किंवा इथं टाकू. मुद्दल दिलेला आहे 20,000, 20,000. बर, त्याच्यानंतर the म्हणजे दर किती दिलाय? 10%, 10%. आणि कालावधी किती आहे? कालावधी 3. मग 20,000 गुणिले 10 गुणिले 3 आणि हे खालचे भागिले 100. ओके, आता हे जे काही समीकरण तयार झालेले किंवा ही जे काय तयार झालेली कॅल्क्युलेशन हे करून घ्या. भागाकार करायचा म्हणजे वरचा शून्य खालचा शून्य उडून टाकायचे. इथं राहिले 200, 200 गुणिले 10, 200 गुणिले 10 म्हणजे काय हो? बघा 200 गुणिले 10, अहो हे 200 गुणिले 10 म्हणजे आणखी एक शून्य वाढवणे आणि गुणाकार 3 ने गुणा किती झालं? 2000ला 3 ने गुणले बेत्रिक 6, वरचे 3 शून्य परत देऊन टाका, 6,000 रुपये झालं व्याज. किती झाले? 6,000 व्याज. किती सोपं आहे. आलेल्या फिगर्स आहेत त्या मांडा, ज्या असतील त्या मांडा, ज्या नसतील त्या काढा. इकडचं नव्हतं म्हणून ते काढलं. यात पुढे पुढे आपल्याला बदल करायचा आहे. आणखी दोन उदाहरणं असेच बघू. ठीक आहे, आता हे झालं 6,000, त्याचं काय झालं व्याज. त्याने किती रक्कम घेतली ती 20,000. मग बँक फक्त 6,000 घेऊनच थांबेल का? बँक म्हणेल आमची मूळ रक्कम किती आहे 20,000 दे आणि हे 6,000 दे, म्हणजे 20 आणि 6 झाले 26,000. 26,000 त्याची होईल रास. काय होईल? 26,000 <clears throat> रास. आले लक्षात? आणखी एक उदाहरण घेऊ आणि सोडून घेऊ. चला बघा तुमच्या समोर पुन्हा मी एक गणित दिला, आता प्रश्न दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करून काढू शकता. आपण थोड्या सोप्या उदाहरणांपासून जात आहोत, अवघड उदाहरणं आपल्याला समजून घ्यायचे अजून. ठीक आहे. मुद्दल आहे 1000, व्याज आहे 6%, कालावधी आहे 5 वर्ष. बघा सरळ व्याजाचं सूत्र काय आहे. सरळ व्याज काय म्हणतंय, स व्या बरोबर म गुणिले द गुणिले क आणि भागिले 100. चला करा मांडणी. बघा 1000 त्याची आहे मुद्दलाची रक्कम, दर आहे 6%, कालावधी आहे 5 वर्ष, भागिले 100. <clears throat> मांडणी झाली. व्हिडिओ पॉज करा, सोडवा. <clears throat> हे 0 गेला, हा 0 गेला, हा गेला, हा गेला. 10 गुणिले 6, 10 सक 60 आणि ते 60 गुणिले 5, 6 पंचे 30, 300 रुपये. किती व्याज आलं? 300 रुपये. कसं केलंय बघा मी, 10 गुणिले 60 होते, या 60 ला गुणिले 5, हा 6 पंचे 30 म्हणजे हा 30 आणि हा 0 दिला 300. कळलं? आले 300, बरोबर आहे, समजले? चला म्हणजे 300 रुपये आपलं व्याज आलं. किती आलं? 300 रुपये व्याज. मग आता 300 रुपये व्याज आहे तर बँक घेताना त्याच्याकडनं मुद्दल घेईल 1000 आणि 300 रुपये घेईल. मग 1000 आणि 300 होतील 1300. किती घेईल परत? रास किती निघेल? मुद्दल आहे 1000 अधिक व्याज आलं 300, बरोबर घेतील 1300 रुपये. काय घेतील? 1300 रुपये. समजले? आणखी एक उदाहरण घेऊ. आता याच्यामध्ये आपण काय करू, बदलून घेऊ उदाहरण. चला ठीक आहे, चलो बघा आपण आता समोर उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला, ते नीट वाचायचे. दर साल दर शेकडा 10 दराने, ठीक आहे, दर साल दर शेकडा 10 दराने 5000 रकमेचे रुपये किती आहेत? रुपये आहेत 5000. मुद्दलाचे एक वर्षाचे सरळ व्याज किती होईल? एक वर्षाचं व्याज काढायचे. हे जे दरसाल आहे याला असं लिहितात द सा द सा दशे, द सा दशे म्हणजे दर साल दर शेकडा 100 रुपयाला 10% दर आहे. ठीक आहे. मग आता आपण त्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे. काय आहे सूत्र सरळ व्याजाचं? सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100 बरोबर किती होता पहा. आता आपल्याला मुद्दल किती दिलेले आहे? 5000. दर किती दिलेला आहे? 10 आणि कालावधी दिला 1 वर्ष, भागिले 100 घ्या. पहा मदक भागिले 100, करा कॅल्क्युलेशन. हा 0 गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. 50 गुणिले 10 झाले 500, एकने गुणलं किती आलं? 500 रुपये. किती आलं? ओके, 500 रुपये. व्याज किती आलं? 500 रुपये. म्हणजे इथं आता आपण आधीच्या याच्यात तो शब्द वापरला होता, दर साल दर शेकडा. हा जो व्याजदर असतो ना, हा प्रत्येक वर्षाला प्रत्येक 100 रुपयाला, शेकडा म्हणजे काय? 100, शेकडेवारी आपण पाहिली, 100 रुपयाला दर वर्षाला 5%, 10%, 6%. मला सांगा, जर 10% 500 रुपये व्याज झालं म्हणजे जास्त टक्क्याने कर्ज घेतलं तर आपल्याला ते महाग पडतं, कमी टक्क्याने मिळालं तर आपला बचत होते. एकतर कर्ज फारसं घेऊ नये, व्यवसायासाठी लागलं तर घेता येईल, पण व्यवसाय फायद्यात असेल तर तो घेतला पाहिजे, नाहीतर आपण कर्ज काढायचं आणि दुसऱ्याला भरत बसायचं, म्हणजे त्याचा फायदा होईल, बँकेचा फायदा होईल. ठीक आहे, ओके. चला पुढचं उदाहरण पाहू. पुढचं तशाच प्रकारचं उदाहरण घेतलंय आपण, काही बदल केला नाही. बघा, दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा 5 दराने, 5% म्हणण्यापेक्षा 5 दराने, ठीक आहे, 5 दराने 6,000 रुपये मुद्दलाचे, 6,000 रक्कम दिलेली आहे बँकेने, 2 वर्षाचे सरळ व्याज किती होईल? 2 वर्षाचे सरळ व्याज किती होईल? आपलं सूत्र काय सांगते? सूत्र आहे म गुणिले द गुणिले क भागिले 100. ओके, ठीक आहे. मग आता त्यातल्या रक्कम भरून घेऊ. 6,000 गुणिले 5% दर गुणिले कालावधी आहे 2 भागिले आहे 100. चला पॉज करून उदाहरण सोडवा आणि नंतर पुढे करा. हा 0 गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. 60 गुणिले 5 म्हणजे 6 गुणिले 5, 6 पंचे 30 आणि हा वरचा 0 दिला 30. किती झाले? या दोघांचा गुणाकार करतो. 6 पंचे बघा इथं, आता इकडं मांडून घेऊ, 6 गुणिले 5 गुणिले 2. आता खालचं काहीच नाही, खाली गेलेलं आहे, एक राहिला, एकला काय अर्थ नाही. ठीक आहे, आता यांचा गुणाकार करा शांतपणे. 6 पंचे 30 बरोबर आहे, तो 0 दिला आणि हा 0 होता म्हणजे 30, 300, 300 गुणिले 2 भागिले 1 किती झाला? 600. किती झालं? 600. किती व्याज झाले? 600 रुपये व्याज झालंय. ठीक आहे, थोडंसं लांबून सोडवलं आपण. <coughs> म्हणजे दरसाल दकडा दर शेकडा 5 दराने 6,000 रुपये जर वापरायला घेतले, 2 वर्ष वापरले तर बँकेला आपल्याला ते 6,000 रुपये आणि हे 600 रुपये असे मिळून 6,600 रुपये परत द्यावे लागतील. त्याला रास म्हणतात. काय म्हणतात? रास. आणि हे जे एवढे दिले त्याला काय म्हणतात? हे आले सरळ व्याज. समजले? ओके, चला पुढचं बघू.
या घटकात, या भागात आपण फक्त सरळ व्याज काढलं. पुढच्या भागामध्ये आपण मुद्दल कसं काढायचं, मुद्दल कसं काढायचं ते पाहणार आहोत. दर दिलेला असेल, बाकीचं दिलंय, दर कसा काढायचा ते पाहणार आहोत. आणि या तीन दिल्यात तर हे कसं काढायचं हे पाहणार आहोत. म्हणजे या पुढच्या भागात आपण सूत्र वळवून शिकणार आहोत, सूत्र वळवून रकमा कशा काढायच्या. ठीक आहे, चला आता आपण पहिला टप्पा संपून घेतलाय. तीन घटक आपण करणार आहोत याचे. पुढचा भाग अवश्य बघा. घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.